नमस्कार मंडळी, संगमेश्र्वरी सोनु बंकु डान्स कलाकार या आमच्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हा सर्वांना विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा. दसरा किंवा विजयादशमी हा वाईटावर चांगल्याच्या विजयाचा उत्सव आहे, जो आश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 10व्या दिवशी साजरा केला जातो. या दिवशी प्रभू श्रीरामांनी रावणाचा वध केला, तर उत्तरेकडील राज्यांमध्ये देवी दुर्गेने महिषासुराचा वध केला आणि धर्माचे रक्षण केले. या सणाचा भाग म्हणून रावण दहन केले जाते आणि लोक एकमेकांना आपट्याची पाने सोने म्हणून देतात. विजयादशमी हा भारत आणि नेपाळमध्ये दरवर्षी नवरात्रीच्या शेवटी साजरा केला जाणारा एक प्रमुख हिंदू सण आहे. याला दसरा, दशहरा किंवा दशैन या नावानेही ओळखले जाते. हा सण हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे आश्विन महिन्याच्या 10व्या दिवशी साजरा केला जातो. आश्विन महिना हा हिंदू सौर दिनदर्शिकेतील 7वा महिना असतो, जी सामान्यतः सप्टेंबर आणि ऑक्टोबर या ग्रेगोरियन महिन्यात येतो. विजयादशमी म्हणजेच आश्विन शुद्ध दशमी हा दिवस भारतीय संस्कृतीत महत्त्वाचा मानला जातो. देवीच्या घटांची स्थापना आश्विन शुद्ध प्रतिपदेला केल्यानंतर देवीचे नवरात्र 9 दिवस साजरे होते. पांडव ही अज्ञातवासात याच दिवशी निघाले होते. दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी सोने लुटण्याची प्रथा आहे. दसरा हा 3.5 शुभमुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. या दिवशी अनेक जण शुभकार्य करतात. भारताच्या दक्षिणेकडील, पूर्वेकडील, ईशान्येकडील आणि काही उत्तरेकडील राज्यांमध्ये विजयादशमीला दुर्गापूजेची समाप्ती होते. या दिवशी देवी दुर्गाने महिषासूर या म्हशीच्या राक्षसावर विजय मिळवून धर्माचे रक्षण केले होते. उत्तर, मध्य आणि पश्चिम राज्यांमध्ये या सणाला दसरा म्हणतात, तसेच याला दशहरा देखील म्हणतात. या प्रदेशांमध्ये या सणाला रामलीलाची समाप्ती होते आणि देव रामाने रावणावर केलेल्या विजयाचे स्मरण केले जाते. वैकल्पिकरित्या हा सण दुर्गा किंवा सरस्वती सारख्या देवीच्या विविध पैलूंबद्दल आदर्श दर्शवतो.
विजयदशमीच्या उत्सवात नदी किंवा महासागराच्या समोर मिरवणूक काढली जाते. या मिरवणुकीत देवी दुर्गा, लक्ष्मी, सरस्वती, गणेश आणि कार्तिकेय यांच्या मातीच्या मूर्ती संगीत आणि मंत्रांसह घेऊन जातात. त्यानंतर या मूर्ती पाण्यात विसर्जित केल्या जातात. धन्यवाद.